शिवसेना आणि महायुतीचे उमेदवार प्रताप सरनाईक यांनी पंधरा वर्षात केलेल्या विकास कामांचा वचननामा आज पत्रकार परिषदेत प्रसिद्ध केला यावेळेला पंधरा वर्षात केलेल्या विविध विकास कामांबाबत त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला पोरबंदर आणि लोकमान्य नगरमधील पाणीटंचाई समस्या सोडवण्यासाठी मुंबई महापालिकेकडे पन्नास एम एल डी पाणी पुरवठा करण्याची मागणी केली होती ही मागणी आचारसंहितेपूर्वीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकारांना मान्य झाली आहे मुंबई महानगरपालिकेकडून पन्नास एम एल डी पाणी ठाणे महानगरपालिकेला देण्याच्या निर्णयासही मान्यता देण्यात ता आली आहे त्यापैकी पंचवीस एम एल डी पाणी केवळ घोडबंदर भागासाठी आरक्षित असणार आहे मीरा भाईंदर शहरला सूर्या प्रकल्पातून दोनशे अठरा एम एल डी पाणी पुरवठा करण्यात येणार आहे मी दिलेल्या वचनाची वचनपूर्ती होते याचं मला अत्यंत समाधान आहे असं प्रताप सरनाईक म्हणाले कापूरबावडी ते गायमुख साठ मीटर आणि गायमुख ते फाऊंटन तीस मीटर रस्त्याचं साठ मीटरपर्यंत विस्तारिकेकरणास मान्यता मिळाली असून त्या कामाला सुरुवात झाली आहे त्यामुळे गोडबंदर रोडवरील कोंडीची समस्या सोडवण्यास आपल्याला यश मिळेल असा विश्वास प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केला हाँगकाँग मलेशिया आणि सिंगापूर प्रमाणे मुंबईतील राणेशा बागेच्या धर्तीवर ठाण्यातही हावरे सिटीजवळ एकशे वीस एकर जागेवर प्राणी संग्रहालय उभारण्यात येणार आहे पाळीव प्राण्यांसाठी अद्ययावत अंत्यविधी केंद्र तयार करण्यात आले विहिरींचं संवर्धन म्युझिकल फाउंटन उपवन तलावाचं सुशोभीकरण कॅशलेस रुग्णालय अशी असंख्य विकास कामं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्णत्वास आली आहेत त्याबद्दल मुख्यमंत्र्यांचे प्रताप सरनाईक यांनी आभार मानले भविष्यात रोपवे जलवाहतूक आणखीन कॅशलेस रुग्णालय इत्यादी विविध प्रकल्प साकारण्यात येणार आहेत असंही प्रताप सरनाईक यांनी सांगितलं ओळा बाजूला विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या पंधरा वर्षापासून आणि प्रामुख्यानं मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी जो कार्यभार राज्याचा स्वीकारला त्यामुळे माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये विकास कामांसाठी त्यांनी निधी दिला आणि त्या माध्यमातून ही विकास कामं मी चालू केली प्रामुख्याने सगळी विकास काम आपण अगदी गायमुख पासून जर आपण बघितलं लोकमान्य नगरमध्ये विविध प्रकल्प आपण राबवतोय लता मंगेशकरांच्या नावाने संगीत विद्यालय आहे आम्ही आनंदीबाई जोशी रुग्णालयाचं कॅशलेस हॉस्पिटलचं काम आम्ही करतोय यांच्या नावानं हॉस्पिटलचं लोकार्पण केलेलं आहे येऊनला आपण पर्यटन स्थळाची निर्मिती करतोय आपण पुणेश्लो अहिल्याबाई होळकर यांच्या नावानं घाट बनवलेलं आहे आणि त्या ठिकाणी म्युझिकल फाउंटन केलेलं आहे सिंधुताई सकपाळ यांच्या नावानं आपण अतिशय चांगली आर्चरी बनवली आहे बाबूराव सरनाईक यांच्या नावानं जिमनॅस्टिक सेंटर आहे तर आपण गोंडंदर रोडला अग्नीकोळी भवन बनवलेलं आहे पाटलांच्या नावाने आपण वास्तू बनवतोय जेणेकरून सर्वसामान्य जनतेला त्याचा फायदा होईल आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनाच्या कामाला सुरुवात केलेली आहे तर अण्णाभाऊ साठेंच्या नावाने लायब्ररी बनवतोय आपल्या धर्माधिकाऱ्यांच्या नावाने लायब्ररी पूर्ण झालेली आहे त्याचा फायदा लोक घेत आहेत अशा प्रकारची अनेक विकास कामं करत असताना स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने आपण धार्मिक चौपाटी बनवली आहे आर धर्मवीर आनंदी गे साहेबांच्या नावाला जिमखाण्याचं सा काम चालू आहे